हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्या परिसराचे आराध्य दैवत सिद्धेश्वराच्या चरणी नतमस्तक होतो आणि इथं जमलेल्या तमाम माझ्या बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मला एक नाही कळालं, या गावात वेळ दिलेला नाहीये. काही थांबा रे, व्यस्त जाऊचे बडबड करायचं नाही, शांत उभा राहणार. लय दिवसाने आमच्या यांची भेट झाली राव. माझ्या मायबापाची माझी लय दिवसाने भेट झाली. मी तरी पुढं माग आहे, मी बी साताचे वय, जिथं टेकन तिथं टेकन, मी बी साताचे तुमचे. मला तर मारायला उठले, सुपाऱ्या द्यायला उठले, आणि मी सगळ्यांची पालथ पाडिले सगळ्याला. तुम्ही आहे तोवर मी भेट नाही. तुमच्या गावाला वेळ दिलेला नव्हता. हे यार थांबा ना रे, मी सांगितलं पण नव्हतं. नतमस्तक व्हावं लागतं तुमच्या चरणी मला की न सांगून तुम्ही एवढ्या संख्येनं उभा राहिले, कारण वेळ दिलाय आपण मंगळवेढ्याला. पाहिलं साऊंड सिस्टीम लई भारी आहे, तरी पण माझा मायबाप समाज एवढं प्रेम करतो. लोक म्हणतात बा काही काही ज्यांनी दलाल्या उचललेल्या सरकारच्या, ते म्हणतात आता मराठीच नाही राहिले. अरे एकाच गावचे तिथे फक्त येऊन बघ, पांढरे डोळे होते आणि डोळे, आणि मराठी माग माया नाही राहिलं. मी काय केलं? दुश्मने घेतल्या तुमच्या लेकरा बाळासाठी, शरीर झिजवलं माझ्या समाजाचे लेकीबाळी सुखी राहाव्यात म्हणून. माझ्या समाजाचे पोरं पोरी पी एस आय बनायला लागले, U P S C M P S C मध्ये चालले, बी एच एम एस करायला लागले, M B B S M D करायला लागल्या माझ्या गरिबांच्या पोरी.
पोरं पोलीस व्हायला लागले, पोरं आरोग्य खात्यात चालले, रेल्वे खात्यात चालले. माझ्या गरिबाच्या समाजाच्या लेकराचं सहा कोटी मराठ्यांचं मी कल्याण करायला लागलो. मराठा कुणाच्या मागे राहील मग? ज्यांनी तुम्हाला इकलंय त्याच्या मागे राहणार का? मी तुमच्या लेकरा बाळाचं रक्त ऐकून मी मोठा होणार अवलाद माझी नाहीये माय बापा. मला सुखी समाधानी समाज आणि समाजाच्या लेकरं बघायचेत म्हणून मी लढतो. काही काही ते सोशल मीडियावर येते आणि सांगते याने जवळचे एक बी मोठा नाही होऊन गेला. प्रत्येकाचं दोन वर्ष झालं तेच घराणं आहे, दुसरं घराणंच नाहीये माझ्याकडं काही. कोणी पण जो सोशल मीडियात आणि मीडियात बोलन त्याचं एकच घराणं आहे. माझा मायबाप समाज डोकं लावून फक्त विचार करून बघा म्हणणं काय, प्रत्येकाचं तेच स्टेटमेंट आहे, यांनी जवळचे मोठे होऊन दिले नाही. आता जवळचे जर मोठे करायचे असले, मोठं करणं म्हणजे काय, तुम्हाला पैसे द्यावा लागणार. एक मावळा मोठा न होऊन दिला. हे गरीबाचे लेकरं जे आज नोकऱ्याला लागा लागलेत, पोरी पोरं नोकऱ्याला लागा लागलेत, हे मावळे नाहीत काय? तू एकटाच मावळा आहे का लय शाना? समाजाच्या जीवावर दुकानदारी चालवणारे, पैसे कमवणाऱ्या लोकांच्या सुपाऱ्या घेऊन तुम्ही पैसे कमवता. मी गरीबाचे लेकरं मोठे करतोय, तुम्हाला मोठं कशामुळं करायचं? काय गरीब सहा कोटी मराठ्यांचे लेकरं काय हे मावळे नाहीत काय? पोरं पोरी आज नोकऱ्यात चालले, शिक्षणात चालले, त्यांच्या फीसमध्ये त्यांना सवलती मिळायला लागल्यात, अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात. हे गरीबाचे लेकरं मायबाप्पा आज फीस नाही भरू शकत. आरक्षण मिळाल्यामुळे त्यांचा फायदा झाला आणि ज्या गरीबाचा फायदा झाला तो काय मावळा नाही का? तू नुसता इकडं तिकडं लोकांच्या गाडीत बसून हिंडतो, इकडं उलशिक पैसे काय, तिकडं उलशिक पैसे काय, याच्याकडून पन्नास हजार, याच्याकडून एक लाख, समाजाच्या जीवावर पैसे कमवायचे. तुम्हाला नाही मोठं करू शकत मी. माझ्या संग राहायचं तर नाही तर राहू नका. मी करणार तर सहा कोटी गरीब मराठ्यांनाच मोठं करणार, तुम्हाला नाही मोठं करू शकत मी. तुम्ही आता बस समाजाला तेच केलं, मोर्चेनी सभा घे, समाज लुटेव. मी माझा समाज एकत्र आला, मी समाजाला आरक्षण दिलं. तुमच्या टायमाला सुद्धा समाज एकत्र आला, तुम्ही काहीच नाही दिले, एक नोंद नाही दिली तुम्ही, एक नोंद. मी दोन वर्षात अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्यात आणि दोन जी आर दिले.
आता तुमचा सुद्धा देणार आहे. सातारा संस्थांचा जी आर निघणार म्हणजे निघणार, त्याशिवाय मी गप्प बसत नाही. नाही तर मग घोड्यात लावतो त्यांना, नाही दिले दुश्मनी झाले हो मला. मी असं तुमच्यासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी बोलतो म्हणून मला दुश्मनी झाले. हे मला वैरी समजायला लागले आणि माझ्या घातपाताच्या सुपाऱ्या द्यायला लागल्या. का तर मी मराठ्यांना मोठं करायला लागलो, मराठ्यांचे पोरं मोठे करायला लागलो, म्हणून हे माझ्या सुपाऱ्या द्यायला लागले. आपलेच काही जवळचे लोक फोडायला लागले आणि त्यांच्या तोंडून काही पण ओधून घेतात, जे खोटं आहे तेच. खरं बोला रे, आपली शहाणुकळ्याची पैदाशी, खरं बोलायचं शिका. एखाद्या भंगार जातीला, रक्ताने हात माखलेल्या जातीला खुश करायसाठी स्वतःच्या जातीला बदनाम करू नका, हराम करो. शेवटी जात जात असती, ते कामाला नाही येणार, जातच कामाला येईल वेळ आल्यावर. वेळ आली ना, संकट आलं तर धावून दांडका घेऊन जातच येऊ शकते, दुसरे मजा बघू शकतात आपण. मी कधी भेद केला का? भाजपच्या मराठ्याला देऊ नका आरक्षण, काँग्रेसच्या मराठ्याला देऊ नका, शिवसेनेच्या मराठ्याला देऊ नका, राष्ट्रवादीच्या मराठ्याला देऊ नका. आरक्षण मिळालं म्हणजे सगळ्या मराठ्यांना मिळालं, अख्ख्या येता यायचे उंबर. हे कोणचं नाव आहे भाऊ? तुमच्याकडे भेद का काही माल? मला वाटलं आमच्याकडेच आहे. इतका लवकर टाइम झाला काय? लय बेकार असते भाऊ, सात आठ जणांना एकटा बेजार करता बसल्या बसल्या. तुमच्या पाय पडून सांगतो राव, दारू पिऊ नका. मी हात जोडून पाय पडून सांगतो तुमच्या, दारू पिऊ नका. देशाच्या पाठीवर अशी कणखर जात हे नाही मराठीची. फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा, तुमची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. कोणीच मायका लाल नाही झाला आणखी तुमची प्रगती रोख. फक्त दारू सोडा आणि शेतात कचाकच काम करायचं, लाजायचं नाही. नाही तर आपल्याला हलवते बरं का. राजकारण करू नका या मताचा मी नाही. पंधरा दिवस, फक्त पंधरा दिवस राजकारण करायचं. निवडणुका झाल्या की सगळं सोडून द्यायचं, आपले जात सुधारायचे बघायचे, आपले पोरं पोरी अधिकारी करायचे बघायचे. हे पाचच वर्षे. एकदा जर पोरगण पोरगी अधिकारी झाली ना, पन्नास साठ वर्षे टेन्शनच नाही भाऊ. कुणाची सही करायची आणि कुणाची नाही करायची, आपल्या लेकीबाळीच्या हातात राहिलं पाहिजे. नाही तर राहावं लागतं मग दोन लोकांच्या दारात जाऊन उभा करा आमची एवढी सही. मान टाईट राहिली पाहिजे, प्रतिष्ठा मराठ्यांची वाढली पाहिजे, असे कामं करा. अहो याच्यावर पाणी तरी टाका एखादी बाटली भरून. गडीला तर राहायला लागला हो. त्याला आरक्षण आरक्षण मिळालं का नाही? त्याच्यामुळेच एवढा आवाज.
तुमच्या गावात मला अशी माहिती मिळाली की बे बेदरे आडनावाचे लोक आहेत, आहेत का? हा, मग ना तुम्हाला आपल्या हैदराबाद गॅझेटच्या जी आर नुसार शपथपत्र घ्या आणि पुरं गाव बसवा तुमचं आरक्षणात, अख्ख्या लेकरा बाळाचं कल्याण होईल. आणि तुमचंही आता निघतंय. तुमच्या सोलापूरच्या अठ्ठावन्न गावं सुद्धा हैदराबाद गॅझेटमध्येच घ्यायचं सांगितलेत मी, ते सुद्धा आता बसून जाते तिकडं. तुमचं सातारा संस्थांचं, कोल्हापूरचं, औंधचं आणि मला वाटतं तुमचं मिरजचं पण एक गॅझेट कोल्हापूरचे, हे सगळेचे सगळे अभ्यासाला घेतले. मला उपसमितीनं तसं सांगितलंय. थोडा वेळ लागल पण एवढं ध्यानात ठेवा, आपल्याला दमाने घ्यावं लागल, कारण आपल्यावर जळणारे लय लोक आहेत. आपण जरा दम्मा दम्माने घेऊ. पन्नास साठ वर्षे काही नव्हतं आपल्याला आरक्षण, काय केलं आपण? काहीच केलं नाही. मग आणखी एक वर्ष लेट झालं तर काय फरक पडत नाही. आपण एक वर्षात सगळे मराठी आरक्षणात घालू, एक सुद्धा होत नाही, तुम्ही काळजी करू नका. नाही तर आपल्या आरक्षण नसल्यावर एवढे हाल होणार आहेत. आता शिक्षण झालेत मग आपण नाही फी भरू शकत, कारण शेतीच्या उत्पन्नाला भाव नाहीये, मग शिक्षण कसं करायचं, त्याच्यात आरक्षण नाही. आणि आपलं जर एखादं पोलीस झालं ना, जिथं पोलीस झालं तिथं रिटायर होत आहे, आपलं बढतीच मिळत नाहीये त्याला. जसं का त्याच्या खुर्चीला फेविकॉल चिटकिले, बाकीचं मागून येऊन पी एस आय होतं काय डीवायएसपी होतं, आपलं तिथंच आहे. हे आरक्षणाचे दुष्परिणाम आहेत. तुम्हाला पोरं पोरी उच्च शिक्षणात घालायचे, तुम्हाला आरक्षणाशिवाय पर्यायच नाही. त्यामुळे आरक्षण घ्या, लाजू नका, कुणी काय म्हणू नका की आपल्याला नको तुपल्याला नको. पोरं सुखी समाधानी करायचे असले, आपलं लेकरू जर एकदा नोकरीला लागलं, सगळ्यात मोठा सुखी संसार ते वे आणि ते समाज सुद्धा सुखी होणार आहे. आणि शेवटचं जाता जाता एक तेवढं सांगतो, आपल्या आपल्यात वाद करू नका, ते टाळायचा प्रयत्न करा, काही फरक पडत नाही. एखाद्यानं आपल्याला जर चार शिव्या दिल्या ना, आपण म्हणायचं ऐकलंच नाही, आपल्यापेक्षा वयानं मोठा आहे. आणि लहान्यानं दिल्यात म्हणायचं जाऊ दे आपल्यापेक्षा लहान आहे. एकमेकाचे शक्यतो वाद आपण टाळा, व्यसन एक सोडा. आणि शेवटी जाताना सांगतो, आपला विचार कधीच फुटू देऊ नका. तुम्हाला तारीख नाही देऊन जर ग्राउंडवर तुम्ही एवढे जमलात ना, आज तुम्ही राज्य पुरं हादरीलं एकट्याने म्हणून समजा. अरे हे नुसतं एकटं माचनूर गाव आहे आणि नाही सांगून सांगितलं असतं तर ठीक होता, मी थांबणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं होतं. याला याला म्हणतात मराठी. दोन घंट्यात लगे व्यासपीठ उभारलं की लोक धरून आणले बसिले बी सगळे पुढे आणून येत. तुम्ही अशी एकजुटता केली ना, तुमचे मानच उंच येणार. तुमच्यावर कसला संकट यावं, तुमचा मनोज जरांगे, तुमचा पोरगा तुमच्या पाठीशी. एक जीवाने राहा, सुखी समाधानी राहा, लेकरं शिकवा, मोठे करा. तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो, कारण मला मंगळवेढ्याला उद्घाटनाला जायचंय. धन्यवाद. शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.